शहरातील प्रभाग सोळा मधील विविध समस्यांबाबत शिवसेना ठाकरे गटाचे गंगाखेड गंगाखेड रोड रोड परिसरात परिसरात रास्ता रोको आंदोलन शहरातील शिवसेना ठाकरे गट विभाग प्रमुख पाटील आणि अविनाश शौचार यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक सोळा मधील मुख्य मागण्या गंगाखेड रोड वरील दोन्ही साइड चे स्ट्रीट लाईट चालू करावे ताडेश्वर नगर येथील पाच ते सहा नगरांना जोडणारा मुख्य रस्त्याचे काम करावे महात्मा फुले शाळा ते रोशनी नगर येथील रोड चे काम चालू करावे साखला प्लॉट माऊली नगर येथील रस्त्यांची कामे तात्काळ चालू करावी प्रभाग सोळा आणि बारा येथील खरेदी विक्री केलेल्या व्यवहाराची घरपट्टी लावून देण्यात यावी यश रस्ता नाली स्ट्रीट लाईट्स सह विविध नागरी मूलभूत सुविधांच्या मागणीसाठी आज शुक्रवार वीस जून रोजी सकाळी साडे अकरा वाजेच्या सुमारास क्रांती नगर येथून ते गंगाकेड रोड परिसरापर्यंत भव्य मोर्चा काढत रस्ता रोको आंदोलन करण्यात आले यावेळी पोलिसांच्या मध्यस्थीवरून रास्ता रोको आंदोलन स्थगित करण्यात आले यावेळी मनपा सहाय्यक आयुक्त अवेश हाशमी यांनी प्रभागातील समस्या सोडविण्याचे लेखी आश्वासन दिल्याने सदर आंदोलन तात्पुरते स्थगित करण्यात आले प्रभागातील समस्या न सोडविल्यास यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्याचा इशारा शिवसेना ठाकरे गट विभाग प्रमुख अशोक गव्हाणे पाटील आणि अविनाश अवचार यांनी आणि प्रभागातील नागरिकांनी दिला आहे यावेळी काही अनुचित प्रकार घडू नये म्हणून कोतवाली नवा मुंड नानलपेठ पोलिसांचा आणि आर सी पीचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता एक रास्ता रोख्या रोड या ठिकाणी आधी ठेवला होता पुलिस प्रशासन आम्हाला थोडंिकडं रोखलं आमच्या ज्या मागण्या आहेत ज्या गंगाखेड रोडवरील स्ट्रीट लाईट चालू करणे माऊली नगर मध्ये रस्ते आमचे ताडुश्वर नगर नगर महात्मा पुली शाळा या ठिकाणच्या विविध मागण्या आमच्या त्यांनी असं आश्वासन दिलं लिखी आश्वासन देऊद्यापासून या ठिकाणी कच्चा मुरुम व मटेरियल टाकून काम चालू करण्यात येईल या आश्वासन दिल्यामुळे आम्ही या रस्ता खूप पाठीमागे घेत आहोत त्याचबरोबर या याच्या आधी आम्ही दोन चार वर्षाखाली निवेदन सारखे मोर्चे काढून आतापर्यंत काही केलं नाही या प्रशासनाने आम्हाला त्यांना एवढीच विनंती आहे की या आमच्या चार पाच ज्या मागण्या आहेत त्या त्यांनी तात्काळ मंजूर करून सहकार्य करावे शहरातील विविध साम, सामाजिक मुद्यासाठी प्रभागातील विविध मूलभूत सुविधांसाठी आज शिवसेनेच्या वतीने आमच्या अशोक पाटील किंवा प्रमुख यांच्या वतीने आमच्या वतीने रस्त्यावर आंदोलन करण्यात आले होते पण पोलीस पुरीश प्रशासनाच्या मध्यस्थीने आणि महानगरपालिकेच्या मध्यस्थीने हा रस्ता रोगो अलीकडे थोडे वीस तीस मीटरवर अंतर रोखण्यात आला आणि यामध्ये आम्हाला आश्वासित करण्यात आले की ज्या आमच्या मागण्या आहेत या मागण्या त्वरित पूर्ण करण्यात येतील काही ज्या मागण्या आज पूर्ण करण्यात येतील ज्या आज आम्हाला असं आश्वासित आम्हाला महानगरपालिकेचे आयुक्त सेकंड आयुक्त यांनी आम्हाला आज आश्वासित केले आहे बाकी विविध मागण्यासाठी वारंवार मोर्चा काढण्यात आलेला आहे आणखी आम्ही त्यांना अजून पंधरा वीस दिवसाचा किंवा एक महिन्याचा अवधी दिलेला आहे की अजून जर आमच्या मागण्या पूर्ण झाल्या की यापेक्षा भयानक उतरे का आम्ही आणखी महानगरपालिके विरोधात करणार आहोत नाल्या रोड पोल डीपी हे आम्हाला पाहिजे आम्ही अंधारात आहेत काही काही ठिकाणी नळपट्या मागायला येतात ना मग तसं आमची बराबरी करा ना तुम्ही आणि आता जरी ह्या मागण्या आमच्या पूर्ण नाही केल्या तर आम्ही पुन्हा याच्याहून मोठा मोर्चा काढण्याची तयारी आहे